श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे आणि तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, माघ अमावस्या सकाळी 8:54 पासून ते उत्तर रात्री म्हणजे सकाळी 6:14 संपणार आहे. गुरुवारी 27 तारखेला माघ अमावस्या आलेली आहे. तर बघा, घरामध्ये सततची कटकट आहे, शारीरिक त्रास आहे, मानसिक त्रास आहे, आजारपण आहे, दुःख आहे, संकट आहे, आर्थिक समस्या, मुलांची नोकरी जर हे होऊ नये असं जर वाटत असेल तर अमावस्या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय नक्की करा. हे छोटे उपाय करावेच लागतील बघा, तरच तुम्हाला याचे अनुभव येतील. अमावस्येला तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. तर बघा, आता मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बऱ्याचशा ताईंनी हा उपाय केलेला आहे, ज्याला कर्पूर होम म्हणतात, अमावस्या कर्पूर होम. तर त्यांना खूप चांगले अनुभव आलेले आहेत. तर बघा, जसे करणी बाधा आहे, नजरदोष, नकारात्मकता हे जाण्यासाठी तुम्हाला कर्पूर होम करायलाच पाहिजे. प्रत्येक अमावस्येला हा कर्पूर होम करावा. या उपायाने चांगल्या गोष्टी होणार आहेत, वाईट काहीच होणार नाही. आपल्या घरात एक आनंदाचं वातावरण राहील, सगळेजण घरात एकमेकांशी आदराने वागतील. हे त्या घरात होतं ज्या घरात हे उपाय केले जातात ना. पण बघा, ज्या घरात हे उपाय केले जातात त्या घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर होते. पण काही घरामध्ये बघा, सततची भांडणं, शिवीगाळी, वाईट बोलणं, आजारपण, दुःख हे होतच राहतं, कारण त्यांच्या घरात हे उपाय केले जातच नाही आणि निगेटिव्हता त्यांच्या घरात इतकी असते की माता लक्ष्मी ते घर सोडून निघून जाते. तर अशा घरात माता लक्ष्मी कधी थांबत नाही, म्हणून हे असं काही उपाय करायचे असतात जेणेकरून घरातील निगेटिव्हता दूर होईल. बघा, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. नारळावर कापूर ठेवून तो कापूर जाळायचा आहे. एक एक कापूर जाळायचा, असं 7 कापूर तुम्हाला जाळायचे आहेत. नारळाची शेंडी देवाकडे करायची, कापूर जाळायचा. जोपर्यंत कापूर जळतोय तोपर्यंत श्री स्वामी समर्थ असं बोलत राहायचं. जर जमलं तर पूर्ण घरामध्ये तो धूर पसरवा, अगदी सावकाश फिरवा. तर काळजी घ्या तुम्ही हा उपाय करताना, त्यामुळे घरातील निगेटिव्हता दूर होईल. बघा, काही वेळेस आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा कोणीतरी येऊन जातं आणि घरात निगेटिव्हता पसरते, घरात भांडणं चालू होतात. आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं की काहीतरी चाललं आहे, की आपल्या घरात नकारात्मकता आहे, आपल्या घरात कधी भांडण होत नव्हतं, आता अचानक भांडण का व्हायला लागलं आहे, असं जेव्हा तुम्हाला वाटेल ना, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. बघा, कधीकधी आपल्या घराला नजर पण लागते, तर कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम हा खूप प्रभावी उपाय आहे. बरेच लोक हा उपाय करतात पण कोणी सांगत नाही हा उपाय.
तर बघा, हे वर्ष चांगलं जावं असं वाटत असेल तर वेळोवेळी हा कर्पूर होमचा उपाय तुम्ही नक्की करा. नारळ हातात घेऊन कापूर जाळायचा आहे, नंतर त्याच्यावर एक एक कापूर तुम्हाला ठेवायचा आहे. असे 7 कापूर तुम्हाला जाळायचे आहेत. तुम्ही नारळ खाली ठेवला तरी चालेल आणि तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तो नारळ पूर्ण घरात पसरवून त्याचा धूर सगळीकडे पसरवायचा आहे, म्हणजे घरातली निगेटिव्हता बाहेर जावी म्हणून. तर बघा, हे तुम्हाला सारखं सांगते कारण हा उपाय मी स्वतः केलेला आहे. मला याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. मी तुमच्याशी एक दिवस हा उपाय नक्की शेअर करेन. कुठलाही उपाय कराल तर मनापासून करा. कर्पूर होम करताना बघा, नारळ फुटला किंवा नारळाला तडा गेला तर घाबरू नका. असं काय झालं असं काही मनाला वाटून देऊ नका. असं समजा की घरातली निगेटिव्हता नारळाने शोषून घेतली आहे. प्रत्येक अमावस्येला नारळ आणलाच पाहिजे असं नाही. या अमावस्येचा नारळ तुम्ही प्रत्येक अमावस्येला घेऊ शकता आणि त्याच नारळावर तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर नारळ खराब निघाला किंवा तडकला तर तुम्ही पाण्यात विसर्जन करायचा. तर बघा, जर तुम्हाला असं वाटलं की नारळ बदलावा तर तुम्ही दुकानातून दुसरा नारळ आणू शकता आणि आधीचा नारळ पाण्यात विसर्जन करा. तर हा उपाय स्वामी केंद्रातला आहे. आणि बघा, मी तुम्हाला जे पण उपाय सांगते ना ते उपाय मी स्वतः करते आणि केलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला हे उपाय सांगत असते. मी कोणाचाही ऐकून तुम्हाला हे उपाय सांगत नाही, कारण मी स्वतः हे उपाय करते आणि मगच व्हिडिओ करून हे उपाय मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. तर हा उपाय स्वामी केंद्रातला आहे आणि हा उपाय तुम्ही कोणीही करू शकता. स्त्री पुरुष, मुलगा मुलगी, प्रेग्नेंट महिला, विधवा कोणीही करू शकता, कारण ही सेवा जी आहे ना ती खूप प्रभावशाली आहे आणि हा उपाय अतिप्रभावी आहे. तर तुम्ही हा उपाय करून तर बघा, बघा तुम्हाला काय अनुभव येतात, तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात, तुमच्या घरात तुमच्या मुलांची, तुमच्या नवऱ्याची, तुमच्या परिवाराची काय प्रगती होते तुम्ही स्वतः अनुभवाल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लवकर लवकर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.